कुंभ राशी संपूर्ण परिसरात बदनामी होईल 17 जून 2025 पासून. जर तुमच्यात सत्य ऐकण्याची हिंमत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशींच्या तुमच्यासाठी अशी एक विलक्षण घटना घडणार आहे जी तुम्ही ऐकून तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू थांबणार नाहीत. 17 जून रात्री 3 वाजल्यापासून तुम्हाला ही बातमी मिळणार आहे जी ऐकून संपूर्ण कुटुंब आनंदाने नाचू लागेल. खूप कष्ट सोसले आहेत, खूप दुःख पाहिले आहेत, खूप रडला आहात, पण आता परमेश्वराने तुमचं ऐकलं आहे. म्हणतात ना, परमेश्वरापाशी देर आहे पण अंधेरा नाही. ज्या गोष्टींसाठी तुम्ही तळमळत होता, रडत होता, तीच गोष्ट परमेश्वर तुमच्या पायाशी आणून ठेवणार आहे. या ब्रह्मांडाने भविष्यफळाची निर्मिती केली आहे. भविष्याचा प्रश्न आहे. जर आज तुम्ही सावध राहिला आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुमचा येणारा काळ सर्वात सुरक्षित होईल. मी तुम्हाला घाबरण्यासाठी हा व्हिडिओ केला नाही. काही वेळा मी तुम्हाला अशा गोष्टी सांगते ज्यामुळे तुम्ही घाबरून जाता, दचकून जाता. पण मित्रांनो, सत्य तर सत्य असतं. सत्य ऐकल्यानंतर तुमचं कोणीही वाकडं करू शकणार नाही. वेळ खूप चांगली आहे. यावेळी परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने यायला सुरुवात होईल, कारण तुम्ही खूप संयम ठेवला आहे. तुमचं सर्वात चांगली खासियत हीच आहे की तुम्ही अनेकदा गोष्टींमध्ये मन मारता आणि यामुळे तुमचे जीवन यशस्वी करता. तुम्ही हे लक्षात ठेवा, अशा लोकांपासून लगेच दूर जा जे फक्त तुमच्या तोंडावर तुमचे आपले आहेत पण पाठीमागे तुमच्यासाठी कट्टर असतात, पाठीमागे तुम्हाला धोका देतात. असे लोक प्रत्येक जीवनाच्या व्यक्तींच्या जीवनात असतातच. यावेळी तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी नक्की घ्यायची आहे, कारण तुमचे छोटे छोटे आनंद तुमच्या कुटुंबावरच अवलंबून असतात. जर तुमचं कुटुंब आनंदी राहिलं तर तुम्ही तुमची मुलं चांगली राहतील, तुमचे आईवडील चांगले राहतील आणि तुम्हाला वेगळाच आनंद जाणवेल. जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कुटुंबाचा सल्ला घ्या, तुमच्या आईवडिलांना विचारा, कारण म्हणतात की ज्या व्यक्तीसोबत आईवडील उभे असतात तो माणूस नेहमी यशस्वी होतो. वेळेचे महत्त्व आणि कौटुंबिक नातेसंबंध. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगते की घड्याळाच्या काट्याकडे लक्ष ठेवा, कारण घड्याळाच्या काट्यांकडे लक्ष ठेवण्याचे कारण म्हणजे वेळ कधीही बदलू शकते, तुम्हाला कळणारही नाही आणि काही क्षणातच एकतर तुम्हाला श्वास वाढेल किंवा तुमचा श्वास थांबेल. आजच्या काळात मित्रांनो, वेळेचा काही भरोसा नाही. तुम्ही जितकं जास्त होईल तितकं लोकांसोबत मनापासून नातेसंबंध जपा. आता म्हणतात ना मित्रांनो, मृत्यू कधीही दार ठोठावू शकतो. समजा आज तुम्ही घरातून प्रवासाला निघाला आहात, एखाद्या समारंभाला जात आहात, परदेशात जात आहात, तर काय माहीत हा तुमच्या कुटुंबासोबत घालवलेला शेवटचा क्षण असेल. कारण आजच्या काळात कशा कशा घटना घडत आहेत. माणूस क्षणात आठवण बनतो म्हणून अशा विश्वासाने पुढे जातो, पण काय माहीत तो परत यायला विसरून जातो. तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी घ्यायची आहे. कोणत्याही व्यक्तीने मन दुखवू नका आणि आपल्या शब्दांवर थोडे नियंत्रण ठेवा. तुम्हाला कधी कुठे काय बोलायचं, किती बोलायचं आणि कसे बोलायचं हे तुम्हाला शिकावं लागेल.
मित्रांनो, कारण यापूर्वी तुमचे अनेक नातेसंबंध बिघडले आहेत आणि नातेसंबंध बिघडण्याचा सर्वात मोठं कारण हेच आहे की माणूस बोलण्याची पद्धत योग्य ठेवत नाही. कोणालाही काही बोलतो, समोरच्या व्यक्तीच्या मनावर काही परिणाम होईल, त्याला काय वाटेल याचा विचार न करता माणूस बोलत असतो. तरीही आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही असे व्यक्ती आहात जे कधी कोणाचे मन दुखवत नाही. पण तरीही लोक तुमच्या अडचणी आणि वेदनांकडे दुर्लक्ष करतात. जर मी वेळेबद्दल बोलले तर हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला राहील. असे यासाठी की तुम्ही यावेळी सोने चांदीपेक्षा पैसे गुंतवू शकतात. पैसे गुंतवल्यामुळे तुमचं कुटुंबही आनंदित होईल. आणि पहा, आजच्या काळात असे कोण आहे ज्याला पैसे कमवायचे नाहीत? आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीला पैसा हा हवा असतोच. प्रत्येक व्यक्तीला यश हवं आहे. प्रत्येक व्यक्तीला मान सन्मान सर्व काही हवं आहे. मानवी संबंध आणि वेळेची ताकद. जर तुमच्यापेक्षा कोणी लहान असेल तर त्या व्यक्तीला नेहमी मदत करा, त्याच्यासोबत उभे राहा. त्या व्यक्तीला कधीही असं वाटू देऊ नका की तो माणूस तुमच्यासोबत बसून स्वतःला लहान समजत आहे. कारण मोठा माणूस तोच असतो जो आपल्यापेक्षा लहान लोकांना समोर बसून त्यांना कधीही काही लहान समजू देत नाही. पहा, वेळ कधीही बदलते, आपण हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. पुढील 24 तासात मित्रांनो वेळ अशी बाजू बदलेल की तुम्हाला नाईलाजाने गाढवालाही बाप म्हणावं लागेल. म्हणूनच मी तुम्हाला नेहमी एकच गोष्ट सांगितली आहे की कधीही कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नका, कधीही कोणत्याही व्यक्तीचे मन दुखवू नका, कोणत्याही व्यक्तीला लहान समजू नका. कारण वेळ इतकी बलवान असते की ती आपल्याला कधी कोणासमोर झुकण्यास भाग पाडेल हे आपल्याला कळतही नाही. प्रत्येक व्यक्तीचा आदर करा, कोणत्याही व्यक्तींच्या भावनांना ठेच पोहोचवू नका. आजच्या काळात प्रत्येक घरात मतभेद होतात. असं कोणतंही घर नाही जिथे मतभेद होत नाहीत. तू तू मैं मैं होत राहतं, जिथे आपापसात भांडी वाजत नाहीत. साहजिकच आहे. आता पहा, इथे तुमचं महत्त्व काय आहे की तुम्ही घरातील कलह मिटवण्यात तुमची उपस्थिती दाखवता, वाढवण्यात नाही. आजच्या काळात लोक आपल्याला रक्ताचे शत्रू बनले आहेत. छोट्या छोट्या मालमत्तांसाठी, छोट्या छोट्या गोष्टींसाठी भाऊभावाचा जीव घेण्यापर्यंत उतरले आहेत. कुटुंब विस्कटल्यासारखं झालं आहे. प्रत्येकजण फक्त स्वतःचाच विचार करतो, फक्त आपल्यालाच गोष्टी समजतो. समोरच्या व्यक्तीच्या मनात काय चाललं आहे, त्या व्यक्तींच्या मनावर काय परिणाम होईल हे जाणून घेण्यासाठी प्रयत्न करत नाहीत. आजच्या या पिढीतील आपण जेवढे जातक आहेत त्या जातकांना मी हात जोडून विनंती करते की चुकीचा संकेत अजिबात पडू नका. मांसमध्ये आणि मद्य आणि सर्व प्रकारच्या व्यसनांपासून पूर्णपणे दूर राहा. कारण आज तुमच्याकडून केलेल्या या चुकांची शिक्षा उद्या तुमच्या संपूर्ण कुटुंबाला भोगावी लागेल. पुरुषांनी हे समजून घ्यावे की जर एखादी महिला तुमच्यासाठी आपलं घर सोडून आली असेल तर तुम्ही त्या महिलेची काळजी घ्या, त्या महिलेच्या प्रत्येक गरजा पूर्ण करा. पहा, आजच्या काळात तुम्ही रोज प्रकरणं पाहत असाल की कलयुग कसं आपल्या सर्वोच्च स्तरावर आहे.
एखादी व्यक्ती घरातून हे सांगून निघते की मी लवकर परत येईन, पण ती आपल्या कधीच घरात येत नाही. एखादी व्यक्ती आपल्याला पत्नीला घेऊन कुठे फिरायला जात आहे, पण तो परत येत नाही. एखादी व्यक्ती कुटुंबाला हे सांगून जात आहे की मी परदेशाहून एक दिवस नक्की परत येईन, पण कधी परत येत नाही. हे कलियुगाचे असे स्तर आहेत जिथे जीवनाचा काही भरोसा नाही. आजच्या काळात लोक न बोलवताही खेळता खेळता निघून जातात आणि आपल्याला कळतही नाही. मित्रांनो, ही वेळ कोणासाठी थांबत नाही. तुम्ही या गैरसमजात अजिबात राहू नका की तुम्ही चांगल्या वेळेची वाट पाहत होता. वाट पाहत राहिला तर काय वाईट वेळही येऊन जाईल, पण तुम्हाला चांगली वेळ कधीच मिळणार नाही. चांगली वेळेच्या भरोशावर अजिबात राहू नका, अन्यथा सर्वात मोठी मूर्खता ठरेल. काही लोकांना सवय असते की काम होण्याआधीच दिंडोरा पिटतात, पण ही सवय खूप वाईट आहे. जोपर्यंत तुम्ही मेहनत करत नाही, जोपर्यंत तुम्ही आपल्या ध्येयाच्या जवळ पोहोचत नाही, तोपर्यंत तुम्हाला दिंडोरा पिटायची गरज नाही, कारण हा धडा तुम्हाला यापूर्वी मिळाला आहे. वेळ आधी तुम्ही लोकांना सर्व गोष्टी सांगितल्या होत्या आणि मग तुम्हाला खूप त्रास झाला होता. माणुसकी, संबंधाची किंमत आणि स्वभावाचे महत्त्व. माणसाचे जवळ समाज इतके आहे की त्याला जर प्राणी म्हटलं तर तो नाराज होतो आणि सिंह म्हटलं तर तो खुश होतो. तुम्हीही तुमच्या घरात या गोष्टी नक्कीच अनुभवल्या असतील. जर तुम्ही कोणालाही चुकून प्राणी म्हटलं तर तो माणसाला वाईट वाटतं. तो माणूस तुमच्याशी बोलणं बंद करेल. तो माणूस तुमच्याशी तुमचा द्वेष करायला लागतो. पण तीच गोष्ट आहे, फक्त बोलण्याचा अर्थ वेगळा आहे. म्हणूनच अनेकदा जेव्हा तुम्ही लोकांना समजावून सांगता तेव्हा असं होऊ शकते किंवा एखादं लोकांना समजावून सांगताना तुमचे शब्द चुकीचे असतील, पण तुमचा उद्देश चुकीचा नसेल. तर तुम्ही लोकांनाही जाणीव करून द्या की मी जे बोलत आहे कदाचित माझी बोलण्याची पद्धत चुकीची असेल, माझं बोलणं योग्य नसेल, पण माझा उद्देश तर योग्य आहे. मी तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी सांगते, कारण हे जीवन कधी सोपं नसतं. आपल्याला जीवन सोपं करावं लागतं. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच बदल करून अशा आपल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आपलं लक्ष केंद्रित करावं लागतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.